नमस्कार मित्रांनो, HRS Travelers आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण प्रवास करत आहोत पंढरपूर मल्हारपेठ राज्य महामार्ग क्रमांक 143 वरून. मित्रांनो, आपण प्रवास करत आहोत मल्हारपेठच्या दिशेने आणि सध्या आपण पोहोचलो आहोत तरसवाडी घाटामध्ये. हा तरसवाडी घाट मायणीपासून पंढरपूरच्या दिशेने 15 किलोमीटर दूरवरती आहे. हा घाट तसा छोटा आहे, साधारणपणे या घाटाची लांबी 2.5 किलोमीटर आहे, परंतु हा घाट अतिशय मनमोहक आहे. दोन्ही साईडनं आपल्याला डोंगररांगा तसेच पवनचक्क्या ह्या पाहायला मिळतात. या रस्त्यावरती रहदारी जी आहे, वाहनांची ट्रॅफिक जे आहे ते खूप कमी आहे, त्यामुळे रस्त्यावरून ड्रायव्हिंग करताना एक वेगळाच आनंद मिळतो. रस्ता हा नवीनच तयार करण्यात आलेला आहे, रस्त्याची रुंदीसुद्धा मोठी आहे आणि वाहतूक कमी असल्यामुळे वाहन चालवताना एक वेगळाच आनंद या ठिकाणी मिळतो. घाट हा संपलेला आहे मित्रांनो आणि आपण आता पुढे जात आहोत मायणीच्या दिशेने, मायणी या शहराच्या दिशेने. मित्रांनो, हा रस्ता पंढरपूरहून आपण कराडच्या दिशेने जर प्रवास करत असाल तर पंढरपूरपासून कराडकडे जाण्यासाठीचा एक राज्यमार्ग आहे. त्याला पर्यायी मार्ग म्हणजे हा पंढरपूर मल्हारपेठ राज्य महामार्ग क्रमांक 143 आहे. आपण पाहू शकतो की रस्त्यावरती जे ट्रॅफिक आहे ते खूप कमी आहे, खूप कमी प्रमाणामध्ये आहे आणि रस्ताही मोठा आहे, बऱ्यापैकी रुंद आहे. पावसाळ्यामध्ये या रस्त्याच्या आजूबाजूची जी झाडं आहे किंवा जे वातावरण आहे हे अतिशय मनमोहक दिसते. घाटामध्ये बऱ्यापैकी वृक्षारोपण केलेलं पाहायला मिळतं आपल्याला.
आणि मित्रांनो, वाहतूक कमी असल्यामुळं या ठिकाणचं वातावरण हे शांत आणि प्रदूषणमुक्त अशा पद्धतीनं आपल्याला अतिशय निरोगी वातावरण हे पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी या रस्त्यावरून जाताना एक काळजी मात्र घ्यावी लागते. शक्यतो रस्त्यावरून प्रवास करताना दिवसाच प्रवास केलेला बरा, कारण रात्रीच्या वेळी वाहतूक कमी असल्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करत असताना बराच वेळा चोरीच्या किंवा दरोड्याच्या घटना ह्या घडलेल्या आहेत. त्यामुळं शक्यतो आपण प्रवास करत असाल या रस्त्यावरून तर दिवसाच प्रवास केलेला बरा किंवा मध्यरात्र सोडून प्रवास केलेला बरा. तर अशा पद्धतीने हा अतिशय रमणीय असा हा परिसर आहे, अतिशय मनमोहक असा परिसर आहे. आपण जर या भागात आलेला असाल तर अवश्य या घाटामधून प्रवास करावा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पाहत राहा HRS Travelers. धन्यवाद.